मम्मी, मला लय भडंग खाऊ वाटले, पैसे दे ना दहा रुपये.
काय ग बा? अगं श्रावू, सोमू, दुकानचं खायचं नसतंय. किती वेळा सांगितलं तुला मी.
श्रावला मला खायचंय.
खाऊ नका, दोघी पण खाऊ नका, खाल्लेलं चांगलं नसतं. आणि ते भडंग किती किती दिवसाचं बनवलेलं असतंय माहिती ना? दोन दोन तीन तीन महिने दुकानात विकायला असतंय.
हम्म.
आणि ते खाल्लं ना असं पित्त ढवायला होतं तुला. ते भडंग खाल्लं, कुरकुरे खाल्लं का तुला उलटी होती का नाही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी? लगेच नाही होत, पण दोन तीन दिवसांनी होते का नाही? मग ते पित्त झालेलं असतंय तुला. आणि ते बाहेरचं खाऊन होतंय पित्त, त्यामुळे ते भडंग मागवू नको आणि आणू बी नको, आणि गपचिप बी आणून खाऊ नको, चांगलं सांगते मी तुला.
मम्मी,
आणि तुला भडंग खायचं असला मी घरी बनवून देते, पण गपचिप आणून खाऊ नको काय, कारण की ते असं तेलकट असते, तळायला किती बी दिवसाचं तेलात तळायला असतं ते, त्यामुळं खायचं नसतं ते.
हम्म.
आणि घासा मारण्याचं धरतो, कसले बी तेल वापरतात लोक, त्यामुळे खायचं नसतं ग.
हम्म. हम्म हम्म.
तुला मी घरी बनवून देईन ना, चालेल का?
हा.
उलटा घरी मस्त झणझणीत कुरकुरीत बनवून देईन मी तुला, चालतंय ना?
हम्म.
हं. तुला मी घरी बनवून देते, चल बाय. ते दुकानचं त्यामुळे लय लय दिवसाचं खायचं नसतं. श्राव नको खावा दुकानचं. दुकानचं दुकानचं नसतं खायचं, घरी बनवू ना आपण भडंग मस्तपैकी. अगं बा, दुकानचं खायचं नसतं, आपण घरी बनवू, दुकानवानीच घरी बनवू, चालतंय? चल, मी घरी बनवलं ना तुला आवडेल. चल सौम्याबाई, बघ ताजा ताजा कढीपत्ता आहे का नाही आपल्या झाडाला, मस्त देते तुला बनवून.
हम्म. हा बघ मम्मा, हे छान आहे.
हम्म, छान आहे हा,
एक पान खाली पडलं.
चांगलं चांगलं तोड केलेलं आहे बाई हे.
नको, एक पान खाली पडलं.
थांब, मस्त चांगला कवळा तोडू जरा. ले बी कवळा धरून उपयोग नाही, ले बी कवळा नाही ग लागत, जरा निबर बी लागतो, त्यामुळं दोन्ही तोडू.
तर बघ, तर बघ, तिथं कावळा दिसतोय तो. हम्म.
चल तर मित्रांनो, आपण चाललो कढीपत्ता घेऊन सौम्याला भडंग बनवायचं म्हणून. आणि झाड आपल्या दारात आहे, तर मग आपल्याला बाहेर कुठं जायची गरज नाही. झाडाचा कढीपत्ता तोडलाय आणि आता मी चालले भडंग बनवायला. चल सोमू. सो श्रावू, अशी काय खुर्ची घेतली का डोक्यावर? ते देवाचा गाडा घेऊन येतोच बघ तसला.
मम्मी, तू भडंग बनवायला घेतलायस तर साहित्य काय काय घेतलंय ग तू?
हम्म. अगं सौम्या, हो लसूण सोलून घेतलाय, हे आपल्या चिचून टाकायचंय.
हा.
कढीपत्ता धुवून घेतलाय आणि मिरच्या दोनच घेतल्या, कारण की तुम्ही जास्त तिखट खात नाही ते, त्यामुळं दोन घेतले.
हा. हम्म.
आणि शेंगदाणे घ्यायच्यात आपल्या तळायला.
हा आणि हा
अगोदर मला हे करू दे, चाळून घेऊ दे, मग मी तुला सामान टाकताना सगळं दाखवते कसं टाकायचं ते.
हा हा हे काय आहे पण पांढरं?
हं? हे भडंग करायला आपल्याला लाह्या घेतल्यात, पण ह्या चाळून घ्यावं लागेल ना आपल्याला, घाण असते, त्यामुळं या चाळणीने चाळून घ्यायचं आपल्याला.
हा हा. हम्म. हा हा ह्यानेच का घेतात मग?
चाळून लगेच निघते ना घाण सगळी.
आपण त्याने न चालणारे पण करू शकतो ना आपण चिवडा.
तसं नसतं ना करायला येत बा, चाळूनच करावं लागतं, घाण असते त्यात, ती निघून जाते.
हा हा. हम्म हम्म.
त्यामुळं हे चावून घ्यावं लागतंय.
हम्म हम्म.
आता इथं चावून ठेवलंय मी, हे ताट इथं ठेवून दे. आपण लसूण चिचू, फुलपत्रात चिचते.
हा.
फुलपत्रात लसूण चिचून देते.
हम्म.
लसूण असं टाकला ना चांगला नाही लागत अगं, चिचून टाकला ना मग चांगला लागतो.
हम्म. हम्म हम्म.
त्यामुळे लसूण चिचून घ्यायचं.
मी काय काय भडंग मध्ये बघितलंय तर ते अक्क असं अक्काच लसूण टाकतात.
नाही अक्का टाकते तर कुणाला ज्याला आवडतात ती, पण असं कुठून असं टाकलं ना त्यामुळे असं कडक होतो.
हम्म हम्म.
आणि अक्का टाकल्या असं कडक होत नाही, चिचून टाकलेलं लसूण कडक होतो त्यात.
हा हा.
मग ते कडक लसूण असं भडंगमध्ये असं चोरून खायचा, छान लागतो.
हम्म हम्म.
हम्म.
मम्मी श्रावण तर श्रावला तर दमच निघा नाही ती तर स- अख्ख्याच लाया खायला लागली या.
श्रावू थांबकी भडंग बनवूस तर.
हो का, अख्ख्याच लाया पिशवीत घेतली तिने लायाची.
आणि लाय आता खाल्ल्यावर भडंग खाऊ वाटन का ग तुला?
दम पण नाही निघा नाही तिला तर लाया ही करूस तर.
श्रावा भडंग बनवूस तर दम निघा ना का तिला?
मग बघ ती खाती.
ती लय आगाव पोरगी माहित नाही का तुला?
हा बघ खाती ती.
सोमो लागू दे तिला नाद त्या लहायाच्या, म्हणजे आपला भडंग होईल, नाही तर ती महाग रडत बसून बनव पटकन म्हणून.
हा. हा खाती ती.
तर आता आपण गॅस पेटवून त्याच्यावर कढाई गरम करायला ठेवायची. हो, कढाई गरम करायला ठेवायची आणि त्यात तेल टाकायचं.
हम्म.
आता मी तेल बघा किती टाकते, दोन पाया तेल टाकलंय,
हम्म हम्म. हा.
दोन पाया तेल टाकलंय. आणि हे शेंगदाणे आहेत, हे शेंगदाणे अगोदर तेल गरम झालं ना शेंगदाणे टाकायचे आणि तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून झाल्यानंतर मग आपण त्यात हिरवी मिरची टाकायची. अशी हिरवी मिरची कापून घेतली बारीक बारीक, दोन हिरव्या मिरच्या कापून घेतल्या, कढीपत्ता आणि लसूण चिचून घेतलाय मी, जिरा मोहरी हळद टाकायची. तेल गरम झालं का बघते, लय बी गरम होऊ द्यायचं नाही, लय बी गरम झालं करपतेत शेंगदाणे, त्यामुळं थोडं तेल गरम झालं का शेंगदाणे टाकायचे त्यात, कडक होतात मग. तेल लय गरम झालं आणि शेंगदाणे टाकले टाकलेच करपतात, तळायच्या अगोदरच करपून जाते शेंगदाणे, त्यामुळे तेल गार तवरच टाकलेत मी. जसं तेल गरम होईल तसे शेंगदाणे बी तळून निघतील आपले. जेवली जेवली काय खाल्लं? आता भडंग खायचंय ना तुला? भडंग एकदम मस्त बनवतेत बघ, कुरकुरीत भडंग बनवते. मग कसं आवडतो तुला?
स्वामी आहे, मिरची पावडर टाकली तरी चालते अगं भडंगमध्ये, पण ती
पण नको, मला तिखट लागतं.
तुला तोंड आलेलं असते सारखीच, तुला बी नाही जमणार. आणि श्राव तर तिखट खातच नाही जास्त, त्यामुळं मिरची पावडरचा भडंग नाही बनवायचा आपल्याला. मग दोन मिरच्या घेतल्यात, त्या दोन मिरच्या झाले तिखटपणा उतरत नाही. तू बी खाऊ शकते, श्राव बी खाऊ शकते, त्यामुळे दोनच मिरच्या टाकल्यात मग.
हा. हम्म.
तर आपले शेंगदाणे मस्तपैकी कुरकुरीत तळून झालेले आहेत, एकदम कडक. आता आपल्याला कढईत मोहरी टाकायची, जिरी टाकायची, तडतडायला लागले चांगलं. आता आपण ह्या मिरच्या आणि कढीपत्ता टाकणार आहे. त्यानंतर लगेच लसूण टाकायचा आहे. लसूण चेचून घेतलाय, अक्का टाकला तरी चालतो, पण अक्का टाकला ना त्याला कडकपणा येत नाही, त्यामुळे लसूण चेचून घ्यायचा आणि चेचून टाकायचा, म्हणजे असा कडक होतो लसूण. आता कडक लसूण झालेला भडंगमध्ये चावून खायला दाताखाली बी चांगला चव लागते, त्यामुळं
तो आता ते तळतेस तवा, तसंच तवा तर वास लय छान यायला लागलाय तवरच.
मस्त सुटलाय ना वास.
हा, तळती तवरच.
तुला बी वास येतोय? छान येतोय का?
लय छान येतय वास.
हम्म, मस्त वास सुटलाय ना.
हम्म.
तुम्हाला वासानेच खाऊ वाटेल, त्यामुळं अगोदर वास रडलाय. आता आपण ह्याच्यात टाकणार आहे हळद. हळद टाकून घेतली, दिसते का हळद टाकलेली? आता ह्याच्यात आपण शेंगदाणे टाकणार आहे. शेंगदाणे अगोदर तळून घेतले, पण आता शेंगदाणे ह्यात का टाकणार आहे? हा ते सगळं टाकलंय मी, आणि ह्याच्यात आता मी लगेच मीठ टाकणार आहे, तेलातच मीठ टाकून घेणार आहे, त्यामुळं शेंगदाण्याला चव येते मीठ टाकल्यामुळं. आणि पहिलेच मीठ टाकून घेतलं असतं ना मग तेल गार झालं असतं, आपल्याला बाकीचं सामान त्यात तळता आलं नसतं. तर आता आपलं झालेलं आहे सामान सगळं तळून, तर आता मी ह्याच्यात ही लाह्या टाकणार आहे. आता ह्या लाह्या आपल्याला हलवून घ्यायच्यात, बारीक गॅसवर ठेवायच्यात, कारण की नाही का फास्ट गॅस केला ना लगेच लाह्या करपून जातील, त्यामुळे बारीक गॅसवरच मी त्याला कडक करून घेणार आहे. श्रावू सोमू प्लेट घेऊन बसा आता.
हा.
आता मस्त कलर यायला लागलाय लहायांना, पिवळ्या पिवळ्या व्हायला लागल्यात बरं का लहाया. मिरची पावडर टाकली ना ह्याच्यात तर पिवळा कलर येऊन त्याला असं थोडासा तांबडा तांबडा कलर येतो. पण मी मिरची पावडर टाकत नाही, मुली खात नाहीत तिखट म्हणून. आता आवाज यायला लागलाय, कडक व्हायला लागल्यात लहाया त्याचा, असा आवाज येतो कडक लहाया व्हायला लागल्या का. आता पाच मिनिटं असंच ठेवते न हलवता, होऊन द्या कडक जरा त्याला.
श्राव तर तयार झाली प्लेटी घेऊन खायला.
अगं प्लेट घेऊन बसायला लावले, पातीले नाही सौम्या तर तिने पातीले घेतलेत,
दोन पातेले घेतले ते एक सोडून.
दोन दोन पातीले घेतलेत तिने.
हा.
श्राव पातीले कशाला घेतले तू? पाटी गावा नाही वाटी होय, मग पातीलेच खायला चालू करते का? हो का. तर मस्त आता कडक लाह्या व्हायला लागल्यात, तर लाह्या आपल्या कडक व्हायला लागल्यात. आणि कधी बी मिठाचं प्रमाण ह्याला कमी टाकायचं, कारण की खारट व्हायची शक्यता असते, त्यामुळे मिठाचं प्रमाण कमी टाकायचं. काय ग मामा बघू इकडे इकडे येतो इकडे. तर श्रावणी ही प्लेट घेतली लाह्या खायला, भडंग खायला, पण आताच भेटणार नाही, अजून भडंग कडक झालेलं नाहीये, त्यामुळं आता तुम्ही बघू शकताय लाह्याला कलर यायला लागलाय. आणि तेलातच मीठ टाकायचं कधी बी बनवताना लाह्या, लाह्या बनवायला लागलं ना तेलातच मीठ टाकत जावं, म्हणजे सगळ्या मसाल्याला तेल लागतं. त्यात आपण लसूण टाकलेला असतो, शेंगदाणे टाकलेले असतात, कढीपत्ता टाकलेला असतात आणि दोनच हिरव्या मिरच्या टाकल्या, ज्याला जास्त टाकून खायचे ते जास्त बी टाकून खाऊ शकते. हिरव्या मिरच्या टाकलेल्या असतात, त्यामुळं तेलात मीठ टाकलं का ह्या सगळ्या सामानाला मीठ लागतं आणि त्यामुळं ह्या भडंगला चव लागते. कारण की आपण लहायला मीठ नुसतं टाकलं, वरून मीठ टाकलं नुसतं लहायला लागणार, ते बाकीचं सामान लागणार नाही. मग लहाया नुसते मिठाने लागणार, बाकीचं सामान सगळं सपाक सपाक लागणार, त्यामुळे मीठ आपण तेलात टाकून घ्यायचं.
लय छान वास सुटलाय मामा.
सुटल्या ना छान? थांब थांब दोन मिनिटं थांब. अगं ह्याला बारीक गॅसवर कडक होऊ द्यायचं असतंय ग, मग फास्ट गॅस केला ना तर करपून जाते लहाया.
भूक लागली मला, उरक पटपट.
थांब थांब देते, दोनच मिनिटं थांब, मग झाले आपल्या लहाया. श्रावू भडंग खायचंय तुला? चला पैसे काढा, पैसे द्या.
नाही, पैसे नाही देणार आम्ही.
दुकान दुकानात गेलो कोण फुकट देतं का? पैसे घेऊन जाता का नाही दुकानात?
हा.
द्या मग पैसे. दुकान काय आणायला जायचं नाही, माझ्याकडे पैसे आणून देत जावा, मी तुम्हाला घरी बनवून देत जाईन. चालतंय ना?
हो.
हम्म, दे मग पैसे. चल एक प्लेट भडंग देते तुला, दहा रुपये दे.
आहेत की तुमच्याकडे? का असं म्हणता? द्या ना दहा रुपये.
नाही.
आहेत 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 हो.
नाही. नाही.
सोमू सोमू ताई तुम्ही द्यावं मला दहा रुपये. चला एक प्लेट भडंग देते मी तुम्हाला.
आमच्याकडे पण नाही येत.
भूक लागली तुला भडंग त्या वासाने? तर आता आपला भडंग बनवून झालेला आहे तयार. या सगळ्यांनी खायला. आता श्रावला सोमूला देते. आता आपण गॅस बंद करू. आता आपला भडंग झालेला आहे. तुला काय आणलंय ग? तर मस्तपैकी ह्याच्यात भडंग देते मी. आवाज यायला लागला, बघितलं का स्वामी? हो,
हम्म.
अशा कडक लाह्या झाल्या ना मग त्याने असा आवाज येतो.
वास पण लय छान यायला लागलाय.
श्राव बघ भडंग आपला मस्त तयार झालेला आहे. त्या सगळ्यांनी खायला. आता तर हे स्वाम्याचं ताट आहे, स्वाम्याला दिले एवढं ताट. तर स्वाम्याकडे मी दहा रुपये घेणार. स्वाम्या दे चल दहा रुपये. पाच रुपयात भडंग एवढाच येतो आणि तो बी चांगला नुसतोय.
हा देते मी. नाही आमच्याकडे.
माझे स्वाम्याला श्रावलं तर लगेच पित्त होतं त्या भडंगने आणि लगेच उलट्या करतात, त्यामुळे मी भडंग घरी तयार करून दिला पोरींला. सोमू खाऊन बघ कशी चव झाली.
हा हा.
भाजते ना? गार होऊन दे, गार होऊन दे जरा थोडंसं गार होऊन दे.
मला पण दे हे दे.
थांब थांब तुला देते. धरे या कर, खाऊन सांग कशी टेस्ट झाली.
छान झाला.
कुरकुरीत झालेत ना? बघ बरं. आणि दुकानचे कुरकुरीत असतात का एवढे?
नाही.
तर चला बहिणींना भावांनो या भडंग खायला. आता आपण श्राव धर बा तुला भडंग. भाजते लगेच खाऊ नको, गरम नाही गरम गार करायचा आणि मग खायचा. तर बहिणींना भावांनो झाला आपला भडंग मस्तपैकी.
हे खायला लागले.
सौम्याला दिलाय, सौम्याने खायला पण चालू केला. आता श्रावला देते गार करून, कारण की गरम गरम आहे त्यामुळे गार करून श्रावला देते. तर कसा वाटला भडंग सांगा नक्की कमेंट करून. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय कर श्राव.
बाय बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
धर.
खा भडंग तुम्हाला खायचा तर. हा बघा. खा बदाम तुला खायचा तर खावा.